ओझरमधील बाप्पांचं दर्शन घेऊन आम्ही निघालोय किल्ले शिवनेरी. तब्बल सव्वा तीनशे वर्षांच्या भयंकर कालचक्रानंतर शिवजन्मासारखा महान क्षण किल्ले शिवनेरीच्या वाट्याला आला. त्यामुळे मराठ्यांच्या इतिहासात शिवनेरी किल्ल्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जुन्नरमध्ये प्रवेश करताच गडपायथ्याशी असलेला महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि मायसाहेबांना प्रणाम करून आम्ही शिवनेरीकडे वाटचाल केली. गडावर आज छोटी छोटी मुलं, शाळेची मुलं तर पूर्ण असा पोशाख करून मस्त असे चालले होते. खूप छान वाटलं. गडावर जाण्यासाठी आपल्याला ट्रेकिंग जास्त नाहीच आहे. गडावरती तुम्ही पाहू शकता गाड्या महादरवाजाच्या पाच मिनटं अगोदर म्हणजे जवळच पोहोचतो, त्यामुळं जास्त काही ट्रेकिंग नाहीच आहे. तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन येऊ शकता. भक्कम असा महादरवाजा आहे. महादरवाजातून आत गेल्यावरती मावळ्यांसाठी दोन देवळे आहेत, त्या पण खूप प्रशस्त आहेत. तिथून आपल्याला पुढे शरभ शिल्प व मध्यभागी हत्तीचे शिल्प असलेला गणेश दरवाजा दिसतो. गडाचा हा राजमार्ग असल्याने या मार्गावर एक सलग एक अशी सात दरवाजांची मालिका आहे. गणेश दरवाजा पार केल्यावर शरभ शिल्प असलेला अजून एक भग्न प्रवेशद्वार लागते. ते पार करून आपण पिराच्या दरवाजापाशी येऊन पोहोचतो. पुढे आपण कातव कोरीव पायऱ्या चढून हत्ती दरवाजापर्यंत येतो. हा दरवाजा पार केल्यावर दोन वाटा फुटतात. डावीकडील वाट गडावर जाते तर उजवीकडील वाट गडाची अधिष्ठाता असलेल्या शिवाई देवीच्या मंदिराकडे जाते. तर आपल्याला हे दोन रस्ते आहेत. आपण आधी पूर्ण गड पाहू पाहून येऊ, नंतर मग आपण देवीचं दर्शन घेऊ खाली आल्यावरती, कारण गड अजून आपल्याला वरती खूप चालायचं आहे. कारण आज गडावर गर्दी पण होती. मेना दरवाजा आणि कुलूप दरवाजा पाहून आपण गडाच्या अंबरखान्याजवळ येऊन पोहोचतो. अंबरखान्याचे हे गडाचे अवशेष आहेत. तिथून आपल्याला पुढे शिवजन्मस्थळ पाहायचे आहे. तिकडं हा जाणारा रस्ता, डावीकडे जाणारा रस्ता हा आहे. तिथून आपल्याला ते दिसतं आहे, जी प्रशस्त वास्तू दिसते ना, ती महाराजांचं जन्मस्थळ, जिथं महाराजांचा जन्म झाला ते आहे. तिकडे आता आपण चाललोय. आज गडावर खूपच गर्दी होती, शाळेची मुलं पण खूप होती. ही इमारत आहे शिवकुंजची. शिवकुंजच्या बरोबर समोरच एक खुणावणारी कमानी मशीद आहे. तिथून आपण पुढे जायचं आहे. ते म्हणजे आपल्याला लागणारे आता भव्य दगडी वस्तू म्हणजे भाग्यवान वस्तू म्हणजे शिवजन्मस्थळ, जे बरीच वर्ष दुर्लक्षित आणि भग्न अवस्था होतं. राजर्षी शाहू महाराजांच्या प्रेरणेने सन एकोणीसशे पंचवीसमध्ये भास्करराव जाधव यांनी या वास्तूचा जीर्णोद्धार केला. या वास्तूतील तळदालनातच म्हणजे हा जो आता पाळणा दिसतोय तिथे महाराजांचा जन्म झाला आणि ती गोष्ट ती आपल्याला पाहायला भेटतं हे सगळ्यात आपलं भाग्य आहे. तिथून वरती थोडंसं पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यातून चढती वरती गेल्यावरती आपल्याला पूर्ण अजून एक जाग खोली दिसते. तिथून आपण पूर्ण किल्ला पाहू शकतो, आजूबाजूचा प्रदेश पाहू शकतो. तिथून म महाराजांच्या इथे वंदन करून आपण खाली उतरलो. समोरच वाटेवर सुरुवातीलाच बदामी तलाव नावाचा एक प्रशस्त विस्तीर्ण बांधीव तलाव लागतो.
आता आपल्याला गड परतीचा वेळ होती, तर आपल्याला पुढे खाली शिवाई मंदिराकडे पण जायचं आहे. आपण स्टार्टिंगला गेलो नव्हतो, पूर्ण वरती आलो होतो अगोदरच.
जय शिवराय मंडळी. तर आता आपण शिवनेरीवरती आहोत. महाराजांचं जन्मस्थान पाहून आता आता आपण शिवाई मंदिराकडे चाललो आहोत. तर पुढचा प्रवास आपण पाहू.
जिजाऊंनी याच शिवाई देवीला नवस केला होता, त्यामुळे पुत्र झाल्यावर जिजाऊंनी देवीच्या नावावरूनच बाळाला शिवाजी असे नाव ठेवले होते. शिवाई देवीच्या मंदिराकडे जाताना आपल्याला एक ब प्रशस्त दरवाजा लागतो आणि दरवाजाच्या आत गेल्यावरती नेहमीप्रमाणे पहारेकऱ्यांसाठी देवळ्या लागतात. तिथून काहीच पायऱ्या चढून गेल्यावरती एक छोटेखानी असलेले प्रवेशद्वार असलेलं मंदिर लागतं. मंदिराचे सभामंडप व गाभारा असे दोन भाग पडतात. तिथे मंदिराची काही माहिती पण दिलेली आहे. मंदिर मंदिराच्या उजवीकडेच महाराजांचं सुंदर असं चित्र आहे. त्या चित्रांना वंदन करून आपण आत मंदिरात प्रवेश करायचा. शिवाई देवीचं दर्शन मनोभावी झाल्यावर आम्ही गडावरून खाली उतरणार होतो. अशा रीतीने किल्ले शिवनेरीचा आपला प्रवास पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि तुम्हीही नक्की किल्ले शिवनेरी, जिथं आपल्या महाराजांचं जन्मस्थळ आहे, ते प्रत्येकानंच पाहिलं पाहिजे. रायगड आणि किल्ले शिवनेरी प्रत्येकाने पाहिला पाहिजे. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब पण करा. Tata, bye bye.